शिरोळचे डॉक्टर दगडू माने यांना बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. शिरोळ ज्येष्ठ पत्रकार, सिने अभिनेता व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना बसव धर्मपीठ कुडलसंगम ट्रस्टचे जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ, आळते, तालुका हातकणंगले यांच्यातर्फे बसवभूषण आदर्श पत्रकार हा मानाचा पुरस्कारच जाहीर झाला आहे. डॉक्टर दगडू माने यांनी गेली 33 वर्षे पत्रकारिता क्षेत्रात दुर्लक्षित घटकासह सामाजिक विविध प्रश्नांवर लिखाण करून जनतेला न्याय मिळवून दिला आहे. त्याशिवाय सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातही उत्कृष्ट कार्य केले आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन रविवारी दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता संपन्न होणाऱ्या लिंगायत गण मेळाव्यात डॉक्टर दगडू माने यांना बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.